श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 5:30. आता चालू होत आहे आपली पूजा. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सकाळी सकाळी उठून मी काय काय केलेलं आहे. माझं सगळं आवरून झालं. आता मी करणार आहे रुद्राभिषेक. आता हा रुद्राभिषेक कसा करायचा, बऱ्याच जणींना संकोच असतो आणि त्यात जर समजा गुरुजी आले नाही किंवा आपल्याकडे ब्राह्मण येऊ शकले नाही तर अशा वेळेला घरच्या घरी रुद्र अभिषेक कसा करावा याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ जर मनापासून आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आता हे घेतलेलं आहे साधन सामग्री. आपल्याला जी सामग्री लागणार आहे पूजेसाठी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळदी कुंकू, अक्षता, वस्त्र, भस्म, तसेच पिवळ्या अक्षता, गुलाबजल, प्रसादाला फळे, त्याचबरोबर ऋतुकाळानुसार उपलब्ध असलेली फुलं वगैरे, रोली मोली, वस्त्र, त्याच्यानंतर अक्षता आणि कुंकू, तसेच हिना अत्तर, चंदन अत्तर, जे जे अत्तर लागतात ते, धूप दीप, फुलं आणि बिल्वपत्र. रुद्राभिषेकासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते बिल्वपत्र. आणि इथं माता पार्वतीला शृंगार सामग्री, ओटी भरण्याचं साहित्य ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण घेतलेले आहेत भरपूर कलश, प्रसाद. आता इथं अभिषेकासाठी दूध, दही, तूप, साखर, नैवेद्यासाठी गूळ आणि हे घेतलेलं आहे मध. त्याचबरोबर घेतलेलं आहे हळद आणि आपल्याला केशर याचा अभिषेक करायचा आहे. दूध घेतलेलं आहे, उसाचा रस घेतलेला आहे एका ग्लासामध्ये. आणि हे सर्व साहित्य आदल्या दिवशीच आपल्याला जमा करून ठेवायचे आहे. ही गळती आहे, व्यवस्थित स्वच्छ करून जमा करून ठेवलं. दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे आधीच. आता आपण पूजेसाठी एका पाटावरती पांढरे वस्त्र अंथरून घेतलेले आहेत.
नैवेद्य कृत्वा समर्पयेत तस्य विद्या भवति सर्वात्मनिष्ठ इति श्रीनारदपुराणे संकटनाशन गणेश स्तोत्रं संपूर्णम्.
त्याच्यावरती एक ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये सफेद अक्षता ठेवलेल्या आहेत आणि घंटी ठेवलेली आहे.
श्री स्वामी स्तवन श्री गणेशाय नमः.
हे आहे पार्थिव शिवलिंग.
श्री सरस्वती नमः.
बऱ्याच जणांना प्रश्न असतो की रुद्राभिषेक घरी कसा करावा, तर पार्थिव शिवलिंग घ्यायचं आणि आपल्याकडे आता खूप छान सुविधा झालेली आहे की यूट्यूब आलेलं आहे. यूट्यूबमध्ये रुद्रपाठ लावून द्यायचा आणि त्याचबरोबर सकाळी सकाळी सगळ्यात आधी घ्यायचे स्वामी स्तवन, नंतर गणपती स्तोत्र, नंतर म्हणजे गणपती अथर्वशीर्ष, ते घेतल्याच्या नंतर मग रुद्रपाठाला सुरुवात करायची असते. आता हा रुद्रपाठ करताना सगळ्यात आधी मी गणपतीला वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेतला. त्याच्यानंतर ज्या दोन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत बघा पाटावरती, त्या आहेत गणपती आणि माता पार्वती यांच्या, म्हणजे त्यांची हजेरी फार महत्त्वाची आहे. आपण जेव्हा रुद्राभिषेक करतो त्यावेळेस त्यांची पूजा सर्वप्रथम करून घ्यायची आणि आता आपला रुद्राभिषेक सुरू करायचा. मी यूट्यूबवरती रुद्राभिषेक संपूर्ण पाठ लावलेला आहे आणि एक एक करून मी सर्व सामग्री वाहत आहे. अजिबात कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. खूप छान माहिती आणि एकदम स्पष्ट उच्चार असणारं यूट्यूबवरती सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रुद्रपाठ आहेत. आणि आत्ता पावन असा श्रावण महिना चालू आहे, तर तुम्ही घरच्या घरी रुद्रपाठ अशा प्रकारे करू शकता. हे पार्थिव शिवलिंग खूप सुंदररित्या बनवण्यात आलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता गळती लावून दिलेली आहे, रुद्रपाठ चालू आहे, त्याचबरोबर आहे घरामध्ये सर्व सदस्य बसलेली आहेत आणि त्याचबरोबर अभिषेक चालू असताना त्याच्यामध्ये आपण कोणकोणता अभिषेक करू शकतो. महादेवाला अत्यंत प्रिय असणं बिल्वपत्र तर या पूजेमध्ये अनिवार्य आहे आणि त्याचबरोबर आहे पांढरे फुलं म्हणजे धोत्र्याची फळं फुलं. आता मी सगळ्यात आधी अभिषेक कसा करायचा म्हणजे स्टेप बाय स्टेप सांगते. सगळ्यात आधी दूध टाकायचं, त्याच्यानंतर दही टाकायचं, त्याच्यानंतर तूप टाकायचं, तूप टाकल्याच्यानंतर आपण टाकायचं आहे मध, मध टाकल्याच्यानंतर टाकायची आहे साखर. अशा पद्धतीने हे म्हणजे आपण नाही का म्हणत अभिषेक करायला जे 5 सामग्री लागतात त्या या पद्धतीच्या. त्यानंतर आपण चंदन वगैरे लावून महादेवाची पूजा करू शकतो. अत्यंत सोप्या पद्धतीने ही पूजा करता येते. घरच्या घरी तुम्ही अभिषेक करू शकता. खूप चांगल्या प्रकारे होतो, निवांत होतो, कसली घाई गडबड न उडवता. आणि या श्रावण महिन्यात नाही जमलं तर पुढच्या श्रावण महिन्यात करा, परंतु एकदा तरी रुद्र पाठ घरी झाला पाहिजे. खूप छान अशी सेवा आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीनं केली म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं. असं म्हणतात की महादेव सगळ्या देवतांमध्ये खूप भोळे आहेत, लवकर चटकन प्रसन्न होणारे आहेत. मग त्यांची सेवा करायला मागे पुढे न बघता तुम्ही घरच्या घरी खूप छान पद्धतीनं यूट्यूबवरती आता तुम्ही जसं हवी ती सेवा करू शकता आणि मस्त यूट्यूबवरती लावून द्यायचं, छान असा अभिषेक करायचा, सर्व पूजा व्यवस्थितरित्या पार पडली जाते, कसली अडचण येत नाही. रुद्रसेवेतलं सगळ्यात महत्त्वाचं स्तोत्र आणि मला खूप आवडणारं म्हणजे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. ते 2 वेळेला तरी म्हटलं गेलं पाहिजे आणि कमीत कमी या श्रावण महिन्यामध्ये तरी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र सर्वांना आलं पाहिजे. तर कोणतं आहे ते? तर सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकालम ओंकार ममलेश्वरम परळ्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्मेशं तु शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नर सप्तजन्म कृत पापं स्मरणेन विनश्यति.
खूप छान असं स्तोत्र आहे हे. मी दररोज म्हणत असते. कमीत कमी 2 वेळेस नाही झालं तर एकदा तरी म्हणते, परंतु मला हे स्तोत्र फार आवडतं. आणि म्हणजे आपलं जर द्वादश ज्योतिर्लिंगाला जाणं नाही झालं तर कमीत कमी त्यांच्या स्मरणाने जे काही आपली पापताप दैन्य दुःख दूर होईल तो प्रयत्न असतो. आणि शिवाची ही उपासना सगळ्यात महत्त्वाची असते. ती म्हणजे जेवढी करावी तेवढी खूप कमी आहे. म्हणजे जे तत्त्व आहे शिवतत्व ते अमर्याद आहे. म्हणजे आपण अनुरेणू पण आपल्याला समजणार नाही, इतकं खूप मोठं आहे. त्यामुळे जेवढी सेवा होईल आपल्या लढीवाळ बोबड्या बोलाने तेवढी परमेश्वराकडे मागणं करायचं की देवा तुझ्या आशीर्वादाने एवढी सफल करून घे. अतिशय नम्रपणे जर आपण कोणतीही सेवा प्रामाणिकपणे केली तर मला नाही वाटत की देव आपल्या कोणत्याही झालेल्या चुका क्षमा करणार नाही, कारण प्रत्येकाच्या या थोड्याफार तरी चुका होत असतात. शेवटी क्षमा प्रार्थना म्हणायची अभिषेक झाल्याच्या नंतर, आणि मग ही सर्व सेवा देवाच्या चरणी लागू करायची. अशा पद्धतीनं मी महादेवाची श्रावण महिन्यामध्ये उपासना करत असते. त्याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र आहे, परत ध्यानमंत्र आहे. ध्यानमंत्र शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आणि सगळी सेवा झाल्याच्यानंतर शिवलिंग हे ठेवून द्यायचं जागेवरती, त्याला भस्म वगैरे लावून घ्यायचं. भस्म लावताना श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत मनामध्ये जप करत ठेवायचा. आता रुद्रपाठ पूर्ण झाल्याच्या नंतरच मी त्याला शिवलिंगाला आसनावरती ठेवलेलं आहे. तोपर्यंत गळती चालू होती, जोपर्यंत रुद्रपाठ मोबाईलमध्ये चालू होता तोपर्यंत. आणि ही सर्व सेवा झाल्याच्यानंतर वस्त्र, धूप, दीप, नैवेद्य दाखवून घ्यायचा, वस्त्रमाळ अर्पित करायची, त्याच्यानंतर फुलं फळं सगळं ठेवायचं आणि बिल्वपत्र 108 नावांनी नाम घेत घेत ठेवलेलं आहे, ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करतच आहे. त्याचबरोबर शिवमूठ आहे, सगळ्यात आज आहे मुगाची. तर सगळ्यात आधी म्हणजे तांदूळ तर अतिशय चांगले असतात वाहिलेले, कारण ज्यांचा शुक्र मजबूत नाही त्यांनी तांदूळ व्हावे. आणि हे सगळ्यात अत्यंत प्रिय असणारं फळ म्हणजे धोत्र्याचं फळ आहे. धोत्र्याचं फूल असेल तर ते व्हावं. आवर्जून जे जे महादेवाला आवडणारी फुलं फळं आहेत ती व्हावीत. शक्यतो महादेवाला तुळस वाहिली जात नाही याचं स्मरण असावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवग्रह जर आपले खराब असतील तर 9 जे कडधान्य आहेत ते व्हावे आणि महादेवाला नमस्कार करावा. अशा पद्धतीनं मी तुमच्यासोबत रुद्राभिषेक मी कसा केला, ही सेवा कशी करावी घरच्या घरी अगदी गुरुजींना न बोलवता तुम्ही करू शकता. गुरुजी मिळाले तर तुमचं भाग्यच आहे. परंतु कधी कधी काय होतं की जर श्रावण सोमवार असेल तर भरपूर ठिकाणी त्यांना बोलवलेलं असतं, मग आपण म्हणजे ऐन वेळेला बोलवलं तर ते मिळू शकत नाहीत. अशा वेळेला तुम्ही ही रुद्रसेवा घरच्या घरी मी ज्या पद्धतीनं केली तशी करू शकता. अगदी प्रामाणिकपणे केलेली प्रत्येक सेवा परमेश्वर स्वीकारत असतो. देवाची 108 बिल्वपत्र, 108 नावं घेऊन आपल्याला वाहायची आहेत. ही खूप सुंदर सेवा आहे. नित्यपाठाच्या जे नित्य पाठाच्या पुस्तकामध्ये, चातुर्मासाच्या पुस्तकामध्ये ही नावं पूर्ण दिलेली आहेत. मी हे पूर्ण नावं घेतलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं, सगळी पूजा झाल्याच्यानंतर, आरती झाल्याच्यानंतर आपण हात जोडून देवाला प्रार्थना म्हणायची आहे. म्हणजे काही जर आपलं चुकलं तर देव आपल्याला लहान बाळाप्रमाणे माफ करेल. कोणती आहे ती प्रार्थना? आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वरं.
शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः.
मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीन सुरेश्वर यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे.
ॐ विरूपाक्षाय नमः.
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वां कामाश्च देहि मे.
ॐ कपर्दिने नमः. ॐ नीललोहिताय नमः.
यस्य स्मृत्या च नामोक्त्या तत्पूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णता याति सद्यो वंदे न तमच्युतम.
ॐ शङ्कराय नमः. ॐ शूलपाणये नमः. ॐ खट्वाङ्गिने नमः. ॐ विष्णुवल्लभाय नमः. ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ अम्बिकानाथाय नमः. ॐ नीलकण्ठाय नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ भवाय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ त्रिलोकेशाय नमः. ॐ शितिकण्ठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कामारये नमः. ॐ अन्धकासुरसुदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः. ॐ भीमाय नमः. ॐ परशुहस्ताय नमः. ॐ मृगपानये नमः. ॐ जटाधराय नमः. ॐ कैलासवासिने नमः. ॐ कवचिने नमः. ॐ कठोराय नमः. ॐ त्रिपुरान्तकाय नमः. ॐ वृषाङ्काय नमः. ॐ वृषभारूढाय नमः. ॐ भस्मोद्धूलितविग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रयीमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः. ॐ हविषे नमः. ॐ यज्ञमयाय नमः. ॐ सोमरङ्गभूषणाय नमः. ॐ भर्गाय नमः. ॐ गिरिधन्वने नमः. ॐ गिरिप्रियाय नमः.
ॐ कृतिवाससे नमः. ॐ पुरारातये नमः. ॐ भगवते नमः. ॐ प्रमथाधिपाय नमः. ॐ मृत्युंजयाय नमः. ॐ सूक्ष्मतनये नमः. ॐ जगद्व्यापिने नमः. ॐ जगद्गुरुवे नमः. ॐ व्योमकेशाय नमः. ॐ महासेनजनकाय नमः. ॐ चारुविक्रमाय नमः. ॐ रुद्राय नमः. ॐ भूतपतये नमः. ॐ स्थानवे नमः. ॐ अविर्बुध्नाय नमः. ॐ दिगंबराय नमः. ॐ अष्टमूर्तये नमः. ॐ अनेकात्मने नमः. ॐ सात्विकाय नमः. ॐ शुद्ध विग्रहाय नमः. ॐ शाश्वताय नमः. ॐ खण्डपरशवे नमः. ॐ अजाय नमः. ॐ पाशविमोचनाय नमः. ॐ तारकाय नमः. ॐ परमेश्वराय नमः. शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सुजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.